ही आता नवीन जात आलेली आहे 1506. त्याचे बियाण्यामध्ये बघा, कलम बघा कशी दिसतात, तुमची पानं कशी सारखं दिसतात. आणि इकडे 265 आहे. 265 आणि 1506 मध्ये फरक जाणवतो तुम्हाला बघा लगेच. याची कांडी कशी बघा, ह्या ऊस कसा आहे 200, हा 265 आहे. आणि 265 मध्ये सर्व याचे डोळे जळालेले आहेत. ते बघा, हे असे जळालेले आहेत. हा एकाला 15 ते 16 फुटवे येतात, परंतु त्याच्यापेक्षा याला हा 1506 आहे, पण याला कुठेही तुम्हाला कोंब दिसणार नाहीये. याचा कोंब कुठेही जळालेला नाहीये. कांड पूर्ण लांब आहे, डोळा फुगलेला पण नाही कुठे, एकदम व्यवस्थित. याला रोगाला प्रतिकारक शक्ती याच्यात दिसते. पूर्ण हा कलम आहेत, तुम्हाला मी मोजून दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 17 फुटवे, 17 आणि संपूर्ण वर गेलेले फुटवे अख्खे. तुम्हाला पाहायचं असेल तर याच मध्ये बघायचं दिसतात फुटवे. ते फुटवे अजिबात कुठेही ऊसाचा तुमचा खाली जळायला ऊस दिसणार नाही. ते पहा, पूर्ण कांडे मोठे आहेत. ते पहा.